आज आपण रवा आणि बटाट्याचे छान असे झटपट तयार होणारे वडे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मेंदू वडे तुम्ही बऱ्याचदा बनवले असतील. मेंदू वडे बनवायला खूप वेळ लागतो. त्याला डाळ भिजत घालायची, मग ती दळायची, मग वडे बनतात. परंतु हे वडे जे आहेत ते अगदी झटपट तयार होणारे आहेत आणि चवीला तर खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. लहान मुलांना डब्याला सुद्धा तुम्ही झटपट तयार करून देऊ शकता. तर या ठिकाणी वडे बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपल्याला लागणार आहे रवा. तर मी एका वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने आपल्याला एका कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी दीड वाटी पाणी घेत आहे, कारण की माझा रवा जो आहे तो थोडासा जाड आहे. परंतु वड्यांसाठी बारीक रव्याचाच वापर करायचा, जाड रव्याचा वापर करायचा नाही. माझ्याकडे नाही म्हणून मी या ठिकाणी जो रवा आहे त्याचाच वापर करत आहे. तर या ठिकाणी दीड वाटी मी पाणी घेतलेलं आहे. बारीक रवा असेल तर एका वाटीसाठी एकच वाटी पाणी घ्यायचं आणि रवाला लागेल इतकं चवीनुसार मीठ टाकायचं आहे पाण्यामध्ये. तर मी एक लहान चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे पाणी आपल्याला गॅसवर उकळवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये रवा टाकायचा आहे. रवा थोडासा जाड असल्यामुळे पाणी जास्त लाग लागतं म्हणून मी दीड वाटी घेतलं. बारीक रवा घ्यायचा. बारीक रवा असेल तर एका वाटीला एक वाटीच पाणी लागतं आणि लागलंच तर तुम्ही नंतरून थोडंफार टाकू शकतात, परंतु अगोदरच जास्त टाकायचं नाही. जितका रवा तितकंच पाणी टाकायचं आहे आणि छान रवा पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी सगळं पाणी रव्याने शोषून घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. पाणी पूर्ण शोषून घेतल्यानंतर गॅस या ठिकाणी आपल्याला बंद करायचा आहे आणि एक झाकण झाकून ठेवायचं आणि हा रवा जो आहे तो वाफवून घ्यायचा. आता हा रवा छान वाफतो, थोडासा कोमट होतो, तोपर्यंत आपण पुढची प्रक्रिया करणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला बटाटे देखील लागणार आहे. तर मी तीन बटाटे उकळवून घेतलेले आहेत, परंतु सगळेच आपल्याला लागणार नाही. मी तीन या ठिकाणी मुद्दाम उकळून घेतले, कारण की जर जास्त लागले तर पुन्हा आणखीन बटाटा शिजवावा लागणार नाही. तर या ठिकाणी बटाट्याच्या वरची साल आपण काढून घेणार आहोत. बटाटे कुकरमध्ये मी शिजवून घेतलेले आहेत, त्याच्यावरची आता साल आपण काढून घेऊया. तर एक वाटी, एक मीडियम आकाराच्या वाटीसाठी फक्त दोन दोन बटाटे आपल्याला लागतात. हे अगदी योग्य माप आहे वड्यांसाठी. तर बटाट्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. रवा देखील छान वाफलेला आहे आणि हात लावण्याइतपत कोमट झालेला आहे. आता ह्या रव्यामध्ये जे बटाटे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. किसणीवर हाताने मॅश करायचे नाहीत, कारण की त्याच्यामध्ये खडे राहतात बटाट्याचे, म्हणून किसणीवर किसून घ्यायचे आहेत. तर दोन बटाटे या ठिकाणी आपण टाकणार आहोत, तिसरा बटाटा टाकायचा नाही. एका मीडियम वाटीसाठी दोन बटाटे खूप होतात. मोठी वाटी असेल तर तुम्ही या ठिकाणी तीन बटाटे घेऊ शकतात.
आता बटाटा पूर्ण छान असा किसणीवर किसून घेतलेला आहे. आता हा बटाटा आपल्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण बघा तिसरा बटाटा तसाच ठेवलेला आहे मी. दोन बटाटे आपण किसून घेतले आहेत. आता बटाटे आपण रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मळताना या ठिकाणी जर तुम्हाला थोडंसं पीठ कडक वाटलं तर थोडंसं पाणी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात. मऊसूद गोळा या ठिकाणी आपल्याला तयार करायचा आहे. तर पीठ मळून घेऊया छान, बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि हा रवा आणि बटाटे मिक्स झाल्यानंतर छान पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकायचा आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे पळी आहे, ती अर्धी पळी मी तेल टाकून हे पीठ छान मळून घेणार आहे. पोहे, उपमा हे आपण नेहमीच खातो, डोसा, इडली हे सुद्धा खातो, परंतु हे वडे अगदी वेगळ्या पद्धतीचे आहेत. चवीलाही छान लागतात, झटपटही तयार होतात, खूप अशी झंझट करावी लागत नाही. तेल लावून छान पीठ मळून झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला याचे वडे तयार करायचे आहेत. जसे मेंदू वडे तयार करतो तसेच तयार करायचे. छान हातावर एक गोळा घ्यायचा. मग तुम्हाला मोठ्या आकाराचे पाहिजे असेल तर थोडा मोठा गोळा घ्या, लहान पाहिजे असतील तर लहान घ्या. अशा पद्धतीने मीडियम आकाराचे वडे मी या ठिकाणी करणार आहे. तर पिठाचा गोळा घेतला, त्याला छान प्लेन करून घ्यायचा आणि मधून एक छान असा होल करायचा, म्हणजे वडे दिसायला आकर्षक दिसतात. तर हे बघा या ठिकाणी आपला वडा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेणार आहोत. दुसरा वडाही या ठिकाणी तयार झालेला आहे. गोळा तयार केल्यानंतर किंचितसा चपटा आकार द्यायचा, खूप नाही, आणि एक होल करायचा मध्यभागी आणि छान असा आकार आलेला आहे वड्याचा. अशा पद्धतीने सगळे वडे या ठिकाणी करून घेतले आहेत. अर्धे वडे केलेले आहेत. आता हे तळून घेऊ आणि मग नंतर पुन्हा अर्धे वडे तयार करून तेही देखील मी तळून घेणार आहे. तर या ठिकाणी आता तेल गरम झा करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही तर एक छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा, तो वर आला की लगेच समजायचं की आपलं तेल गरम झालेलं आहे आणि लगेच आपण तेलामध्ये वडे सोडायचे आहेत आणि छान वडे दोन्ही साईडने तळून घ्यायचे आहेत. आता वडे तळताना पूर्णतः तेल गरम करून घ्यायचं. गरम करून झाल्यानंतर वडे सोडायचे. वडे सोडून झाल्यानंतर गॅस जो आहे तो मीडियम करायचा आणि कमी ते मीडियम गॅसवर असे दोन्ही बाजूंनी गोल्डन कलर येईपर्यंत वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि थोडा वेळ वडे टाकल्यानंतर थोडा वेळ वड्यांना अजिबात चमचा, झाऱ्या काय असेल ते लावायचं नाही, कारण की वडे फुटू शकतात.
तीन एक मिनिटानंतर वड्यांना हलवायचं आहे. लगेच टाकल्या टाकल्या वड्यांना हलवायचं नाही. वाटल्यास तर वडे टाकल्यानंतर गॅस कमी करायचा, म्हणजे वडे खाली चिपकणार नाहीत. मीडियम करण्याऐवजी कमी करायचा आणि मग कमी गॅसवर वडे थोडेसे व्यवस्थित तळू द्यायचे आणि मग नंतर जो आपला चमचा आहे त्याच्याने ते बघायचे ते निघतात आहेत की नाही अलगदपणे. आणि जर ते व्यवस्थित तेलातनं बाजूला होत असतील तर मग सावकाशपणे मग नंतर तुम्ही मीडियम गॅस करून वडे दोन्ही बाजूंनी गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊ शकतात. तर बघा छान गोल्डन कलर आलेला आहे. आता दोन्ही साईड पलटून घेतलेले आहेत. दोन्ही साईडचे वडे जे आहेत ते छान गोल्डन कलर येईपर्यंत, अजून थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. एक बाजू छान गोल्डन झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेल नाही पीत हे वडे, इतके छान तयार होतात. बारीक रव्याचाच वापर करायचा वडे बनवण्यासाठी. तर या ठिकाणी छान असा वडा या आपला तळला गेलेला आहे गोल्डन कलर येईपर्यंत. काढून घेऊया. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व वडे आपण काढून घेणार आहोत. सर्व वडे बनवून तयार झालेले आहेत. छान बाहेरून छान कुरकुरीत, आतून मऊ असे गरम गरम वडे वरून कुरकुरीत असतात. थोडा वेळ झाल्यानंतर ते सॉफ्ट होतात, मऊ पडतात. परंतु ज्या वेळेला आपण वडे बाहेर काढतो त्या वेळेनंतर अर्धा तास हे छान बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असतात. छान गरमागरम या ठिकाणी खुसखुशीत वडे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीत.